मराठा आरक्षणासंदर्भामध्ये महत्त्वाची ही बातमी आहे. 20 तारखेला अधिवेशन होणार आहे. त्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासंदर्भामधला महत्त्वपूर्ण असा कायदा पास होईल. परंतु मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण दिलं जावं या संदर्भातला तो कायदा असेल अशी चर्चा आहे. सगळ्या सोयऱ्या संदर्भामध्ये नेमकं काय होईल या बाबतीमध्ये मात्र आणखीन काही गोष्टी स्पष्ट नाहीत. एका बाजूला जरांगे पाटील हे 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज 6वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृतीसुद्धा चिंताजनक वाटत चालली आहे. महाराष्ट्रातला मराठा समाज काळजीमध्ये आहे, परंतु सरकारकडून सगळ्या सोयऱ्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची वाच्यता किंवा शब्द दिला जात नाही. त्यामुळं 20 तारखेला जरी अधिवेशन असलं तरी नेमकं त्यामध्ये मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यासंदर्भामध्ये काही निर्णय होणार आहे की मग सगळ्या सोयऱ्या संदर्भामध्ये काही होईलच किंवा नाही होईल हे 20 तारखेच्या नंतरच कळणार आहे. परंतु सध्याला तरी 20 तारखेला अधिवेशन आहे असं सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे.